सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं संचयनी फायनान्सच्या खातेदारांची फसवणूक करणाऱ्या आणि गेल्या 26 वर्षांपासून फरार असलेल्या आरोपीला मोठ्या शिताफीनं जेरबंद केलं.
15 मार्च 2024 पासून देशात सर्वत्र लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. दरम्यान सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील फरार आरोपी हा थेरगाव बसस्टँड पिंपरी चिंचवड इथं येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे पथकानं थेरगाव बसस्टँड पिंपरी चिंचवड इथं सापळा लावला आणि फरार आरोपीला घेराव घालून मोठ्या शिताफीनं जेरबंद केलं. संबंधित आरोपी हा संचयनी सेव्हिंग्ज इन्व्हेस्टमेंट इंडिया या कंपनीत कर्मचारी म्हणून काम करत असताना त्यानं 1993 ते 1997 या कालावधीत खातेदारांकडून मासिक हप्त्याची रक्कम वेळोवेळी वसूल करून ती रक्कम खातेदारांच्या नावावर न भरता स्वतःच्या फायद्यासाठी त्या रकमेचा अपहार केला म्हणून दिनांक 8 ऑक्टोबर 1997 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हापासून संबंधित फरार आरोपी मुंबई, बंगळुरू, कोल्हापूर, पुणे या भागात आपलं अस्तित्व लपवून राहत होता. त्याला पुढील कार्यवाहीसाठी सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Mohammed Isaq Mujawar, police head constable Parshuram Shinde, Salim Bagwan, Haridas Pandhare, Vijaykumar Bharle, police constable Vinayak Ghorpade, चालक पोलीस कॉन्स्टेबल सतीश कापरे यांनी बजावली.